तर हाय नमस्कार. आता बरेच जण कटाळी, कवर बाई तिथं गेली, आयतं खायला गेलीच्या गेली आणि नुसतं हिडिओज करायला लागली या. तर कसं आहे माहिती आहे का, आधी फोटो बांध पुन्हा युट्यूब करायला लागतो या. तर आज तिसरा दिवस आहे, आम्ही इथं होतो, भरपूर असा एन्जॉय केला, पोटभर खाल्लं. आठ वाजता उठणारी राधी इथं सहा वाजता उठायला लागली. कवा उठून पाठ दिसना, खरकाटा मरकाटा पारुस आरुस न करणार करणारी राधी उठून इथं मदत करू लागत होती ह्यांना. पाहुणी रावळी भरपूर होती, एन्जॉय चांगला झाला, खाऊन पिऊन मस्त मजेत. दिवस कसा गेला काय कळलं नाही. परत पांडू दादा आलं होतं, त्यांची फॅमिली, परत आपली पूजाताई, परत आपलं निलेश दादा. निलेश दादा सकाळी पाच वाजता किती वाजता उठला होता? तर सकाळी पाच वाजता निलेश दादा उठला होता. कुठं गेलं कुणास ठाव. आताशी त्यांची आंघोळ ही ती झाली, नाश्ता बिष्टा केला. म्हणलं
अगं जरा फिरायला जावं लागतं पोरं हे घेऊन सकाळ सकाळची.
हा, ती पण सवय पोरांना चांगली आहे.
मग आपलं बी शरीर चांगलं राहतं फिरल्यानंतर. आता जेवण असलं खाल्लं आपलं.
हा मग आता त्यांना म्हणलं चला आता आम्हाला सोडून या. तर म्हणायला लागलं की राहाच्या दिवस. म्हणलं आजच्या दिवस राहायला जमत नाही. सकाळी एक जण भांडून भांडून तो गेला. ते नाना होता आहे का नाही, ते होतं ते नवरदेव तर आल्यापासून ते तिकडंच बसलेला आहे, काय कळ नाही. ते आलं आलेलं माहिती होतं, पण ते बसलंय तिकडं, पण ते होतं का नव्हतं, हे तर जेवतंय कधी, खातंय कधी, उठतंय कधी, बसतंय कधी, काय कळनाच. तर आता आम्ही का नाही निलेश दादाच्या गाडीमध्ये जाणार आहे बघा. मी, सोनी, बुंगी भरपूर अजून एन्जॉय करायचा होता. पण कसं आहे माहितीये का, ज्या ज्या त्याला काम असतं त्यांची जनावर दारात बांधून आहेत, पाठीमागं आहे ती. परत पाहुणे रावळी, जेवण खावणं, चहा पाणी, लय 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 रामराडा असतो या सगळं आवरूस. तर आम्ही पण व्हिडिओ ही ती केलं, तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न केला. पूनम ताईनं <clears throat> भाकरी ही केल्या, कालवण केलं, सगळीजण जेवली बिवली. आता आम्ही आपापल्या मार्गानं निघायच्या मार्गावर आहे. म्हणलं पांडू दादाला स्पेशल गाडी आहे त्यांची, ती जात्याने पुन्हा म्हणलं आम्हाला अगोदर द्या सोडून. आताच आपण एक पांडू दादाला प्रश्न विचारू,
काय उत्तर सांगाय आम्ही रिकाम आहे का?
का शाळा शिकायला काय झालं? हा तर एक जण मला का नाही I love you म्हणला होता कमेंट मध्ये, मला त्याला घाण घाण शिव्या दिल्या.
बोला. हा.
पण आता मला लय आनंद झाला, त्याने एक कमेंट टाकली मला, पण मला त्याचा अर्थच कळ नाही.
काय काय काय?
तेव्हा म्हणला ए बलडी फुल, ती बलडी फुल का काय म्हणतात की
ब्युटिफुल.
<laughs>
ब्युटी नाही, ती ब्युटी मला कळतं की ती लय घाण शिवी आहे म्हणून. ते ब्लडी म्हणलं, ब्लडी.
ब्लडी फुल.
हा
ते म्हणला तुम्ही खूप सुंदर दिसता.
हा ना, मग मी हायच तेवढी सुंदर तर काय करणार.
हा.
मग म्हणलं ही ह्यांची शाळा ही लय झालेली आहे म्हणलं, अं, हा विचारावा म्हणलं कसं आपल्याला जरा इंग्लिश कसं आहे.
विचारावा मला विचारावा. ते त्या- त्याच्या हा त्याच्यावर एक व्हिडिओ बनवून टाका धन्यवाद म्हणून.
हा तर ज्याने कुणी मला ब्लडी फुल म्हणलंय त्याला अं, मनापासून धन्यवाद आणि माझा आशीर्वाद त्याला हाय.
दादा आता ह्याच्यावर टाईट
तुमचा आशीर्वाद काय, तुम्ही महाराज आहे का आशीर्वाद द्यायला?
नाही पण एवढा म्हणजे माणसं लोक मला इतके नावं ठेवतात. अख्ख्या एक लाख सबस्क्रायबर मध्ये एका माणसानं मला एवढे चांगलं बोलला म्हणल्यावर त्याचं कौतुक करणं लय गरजेचं आहे.
होतं ते पांढरं मराठी पण.
तू कुठे गेली पोरगी? तर चला पांडू दादा जाऊ का?
ओके, पुन्हा येऊ नका.
का वाढदिवसाला नका येऊ?
<laughs> नाही नाही नाही, या या या.
आम्हाला एन्जॉय करायचा होता पण सकाळ सकाळ पाहुणे लेकरं ही ते असल्यामुळं का तेवढं एन्जॉय करायला आलं नाही अजून, कारण आम्हाला इथं खेळ खेळायचं होतं. असं लिंबू चमचा, लंगडी, कबड्डी बरंच काय आम्ही लय रंगवलं होतं. त्यासाठी एक दिवस जास्त थांबलो होतो, पण काय ते जमलंच नाही. बघू आता परत कधी आल्यावर. तर चला आता आपण पूनमताईची भेट घेऊ. कुठे गेल्या मग माझी वहिनी ग? काय चाललंय इकडून ननंद भाऊजाईच्या गुलू गुलू गप्पा मला एकटीला सोडून?
चाललंय बाई काहीतरी सुख दुःख बघायचं.
काय चाललंय तुमचं मला काय कळ नाही. तर चला जाऊ का आता, आम्ही निघालोया.
होय, आता काय राहावं म्हणलं तर काय तुम्हाला राहावं आम्ही म्हणणं बरोबर नाही.
लेकरा बाळा हाय.
बरोबर आहे की बाबा, समजाच्या मागं परपंच आहे म्हणून मी आता तुम्हाला राहावं म्हणत नाही म्हणते की.
दिवाळीच्या सुट्टीला आम्ही घरभरच येतो दिवाळी खायला.
हं, खायलाच या भाऊ बीजीला येऊ नका, भावाला आंघोळ घालाय कराय काय एखादी
फट भावाला आंघोळ घालायला, भावाला
का नुसत्याच असाव त्या बहिणी नावाला.
ववाळायला.
माझ्या नवऱ्याला नाही त्या बहिणी इतक्या मोठ्या गोळा झाल्या त्या नावाला
आम्ही आहे
आम्हाला तर
झाल्या त्या.
की.
आम्हाला तर कुठं आहे भाव, आम्हाला पण तुम्हीच हाय, तुम्हाला आम्ही हाय, आपण एकामेकाला हाय का नाही पूजा ताई?
धरलं तर सगळंच आहे.
धरलं तर सगळंच हाय, सोडलं तर मग का नाही पोटचं बी आपलं नाही हाय का?
हं.
कोण कुणाचं नाही या जगात, तोंडानं गोड शब्द बोलायचं बास एवढंच हाय. काय दोघे पण लई इमोशनल झाल्या त्या, काय भानगड हाय, दोघीच होत्या घरात, काय कळ नाही.
करमत नाही आम्हाला आता बघ.
आता करमत नाही, दोन दिवस गेले ना आता हसून खेळून.
दोन आता पुन्हा करमणार नाही तर चर्चा करत बसलो होतो.
हं.
हा
ते चर्चा करत बसलो होतो, आता सगळी गेली, आता करमायचं नाही आम्हाला पण तिकडे गेलो करमायचं नाही, त्या पण म्हणते मला पण करमायचं नाही म्हणून चल.
टेन्शन घ्यायचं नाही, दिवाळीला मी येणार म्हणजे येणार, शंभर शंभर टक्के येणार.
बर बर.
बर आता हम्म तर आपली ही दुसरी एक
बरं शंभरच्या वर गेली ते.
वहिनी बहीण झाली ती बी.
बहिणाबाई, ती सगळ्यांची बहीण माझी भाऊजाई म्हणा, काय बी कोणचं बी ना भाऊजाई चालतंय.
त्यांनी भाऊजाईच म्हणलंय, बहीण नाही म्हणलं. जाच करू नका बर का लय.
नाही नाही या जाऊ का मग?
जाच कराय असते त्या कुठं त्या मग तिथं बाळवलीत खपते त्या.
चला घालवायला तर आम्हाला बाहेर या. चला तिकडे येते मी पण. हा हा चला मग, जाच करायला नाही.
जात कराय. भांडायच्या मला आधीच बहिणी म्हणलाय.
ए चल सोने पिशवी घे. हा नाही जाच नाही करत काय नाही, दुसऱ्या टायमाला आल्यावर मस्तपैकी फंटास्टिक इनी घालती. हा जाऊ का मग
जावा.
सोने? चल ना. हिला निघूच वाट नाही वाटतं बाहेर आलते तेव्हा पार हे झालते.
म्हणजे अजून झालंच नाही का दोन तीन दिवस?
तर चला आता हा का सोनीला घरातनं बाहेर काढले, सोनीला घरातनं बाहेर काढलं आता आम्ही आता निघालो. निलेश दादा, निलेश दादा रडायचं नाही काय दिवाळीला?
किती मग नाही तर बघा.
रडायला काय काय मी नांदायला चाललोय काय?
मी तर चालली की नांदायला, बहीण नांदायला चालल्या, रडत नाही ती भाऊ.
रडायचं असते का? रडायचं असते का?
बहीण चालली की नांदायला. शिकून घ्या की तुम्हाला बहीण नसल्यामुळे अनुभव नाही आता.
बरं रडू नका, थोडं इमोशनल.
आणि आम्ही कोण आहेत?
आता आता घ्या, आता बहिणी आल्या ते, आता अनुभव घ्या म्हणले ह्या वर्षा दोन वर्षात.
भूत आहे ते.
का सगळ्या भणी जायते काय
हा तर दिवाळीला येते मी, तेलाचा डबा आणायचा मोठ्याला.
बनी नुसत्या गोड गोड बोलते द्या, काम नस
आई शपथ नाही,
आणि पाठीत खंजीर खूप असते त्या.
का काम झालं का लांब सरते द्या.
आई शपथ नाही, मी कधी केलं का असं? फक्त गेल्या वर्षी येणं नाही
करू बी नका, करू बी
लय जण
झालं
नका.
लय जण म्हणत होते अशा.
पावसामुळं.
लांब असू द्या, दोन दिवस चार महिन्यातनं फोन करा, पण करा. आपुलकी हितनं राहू द्या, नुसती हितनं नको तोंडातनं.
त्यामुळं मना
तोंडातनं सगळीजण गोड बोलते ती, पण मनात एक असतंय. त्यामुळं गोड गोड बोललं पाहिजे, ते वागलं पाहिजे, बोलायचं जाऊ द्या.
मी काय म्हणते माहितीये का, ज्या माणसाला खरंच नात्याची गरज आहे ती माणूस नातं टिकवतं.
हा नातं निभावतच.
ज्या माणसाला नुसतं स्वार्थ बघतं ना ती माणूस वर्ण वर्ण नातं जोडतो.
असं जाऊ द्या.
मोकळं भाव भाव करून कधी भाव भावाचं नातं जोडत
मी काय सांगितलं, ह्या भाऊबीजेला मी कोणत्याही परिस्थितीत येणार आणि त्यासाठी तेलाचा डबा मोठा आणायचा काय दिवाळी करायला.
दिवाळी करायला घेऊन जायला
तो आज माझे हाड मोडशील तू.
तर चला आता आम्ही निघालोया.
काय करायचंय, बसले नाही मला उठू वाटत ना, कटाळ इतकं काल एवढा कंटाळा आला, उठूच वाटत नाही.
आज कटाळाच म्हणायचं नाही, आज जावं लागतंय आम्हाला. आणि निघालोया फक्त तिथं गाडीवर, मग काय तर.
प्रत्येकाला परपंच आहे, संसार आहे, लेकरं बाळ आहे ती,
हा ना, आणि लेकरं त्यात मध्ये घरी आहे ते. तर चला आता दरवाजा गाडीचा उघडा, तर आमचा आम्ही जाऊन बसतो.
होय होय होय.
आणि चालवायचं
जावा टाळा भेटत तेव्हा या. तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला. आता आपला ही इथला शेवटचा व्हिडिओ आहे. पुन्हा डायरेक्ट आता आपण भेटू घरीच.
वास्तुक शांतीला ये,
काय
छोटीशीच घालणार आहे पर या बहीण आहे म्हणल्यावर कळा चढवाय नका वर.
वास्तुक शांतीला ये, मला फ्रीज बीज घेऊन.
फ्रीज घेऊ ना? बर बर येते येते. तर आता निलेश दादाची कधी वास्तुक शांत आहे तेव्हा परत एकदा येऊ. मी तर लय सहा महिन्याच्या पुढचं सपन बघितलं होतं.
नाही नाही, पंधरा दिवसातच आहे.
बर बर येते येते.
लय मोठा फ्रीज आणि त्यात मी बिन बसलो पाहिजे.
बर बर एक नंबर असा फ्री कशाला.
तुम्ही लय मोठी साडी घ्या आता बहिणीला, लय मोठी साडी घ्या आता बहिणीला.
हा लय मोठी साडी मी पण घेणार आहे.
घ्या ना, आम्ही घेणार तुम्हाला वा.
बर बर तर चला या व्हिडिओ इथं.